घोडबंदर येथील वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असलेला भाईंदरपाडा उड्डाणपुलाचे आज बुधवारी 14 मेच्या दिवशी लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या उड्डाणपुलाचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी स्थानिक आमदार व परिवहन मंत्री व इतर पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. हा उड्डाणपूल सुरू झाल्याने या भागात होणाऱ्या वाहतूक कोंडीतून नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच परिसरातील नागरिकांसाठी उड्डाणपुलाखाली भुयारी मार्गिका देखील बांधली आहे. त्यामुळे अपघातावर आणि बेशिस्त वाहतुकीवर देखील आळा बसण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून हा पूल बांधून पूर्ण झाला होता, परंतु लोकार्पण होऊ न शकल्याने पूल सुरू झाला नव्हता, तो आज सुरू झाला.
पाडा
तर वेळेत पूर्ण झालेलं काम आहे.
ते भाईंदरपाडा इथं उड्डाण पुलाचं आपण उद्घाटन आता केलेलं आहे आणि आताच मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थित आपण तिकडे दहिसर ते काशीगाव या ठिकाणी त्याचाही ट्रायल रन मेट्रोचं घेतलं. MMRDAमध्ये MMR क्षेत्रामध्ये या ठिकाणी डबल डेकर मेट्रो आणि फ्लायओव्हर ही संकल्पना पहिल्यांदा या ठिकाणी MMR सुरू होते आणि हे वेळेमध्ये कंप्लीट झालेला हा फ्लायओव्हर आहे.
दादा, खाली घे ना मोबाईल.
मी या विभागाचे आमदार आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचं अभिनंदन करतो. त्यांनी याचा पाठपुरावा करून या ठिकाणी वेळेमध्ये हे काम पूर्ण झालेलं आहे. MMRDAला देखील मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या सर्व मुखर्जी आहेत, त्यांची टीम आहे, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. चांगलं काम, उत्तम क्वालिटीचं काम या ठिकाणी झालेलं आहे आणि याचा फायदा म्हणजे खालून पण गाड्या जातील, वरून गाड्या जातील, त्याच्यावर मेट्रो जाईल, त्यामुळे तिहेरी फायदा तिथल्या जनतेला होईल आणि त्यामुळे ट्रॅफिक डिकंजेस्ट होईल. यामुळे इथं घोडबंदरवर होणारी वाहतूक कोंडी जी आहे ती दूर होईल आणि मेट्रोचं नेटवर्क जे आहे आता वडाळा ते गायमुख, आताच आमची चर्चा झाली मुख्यमंत्री आणि आमची आणि मंत्री महोदयांची की गायमुख ते आपला दहिसर चेक नाका हा जो काही स्ट्रेच आहे तो देखील तात्काळ सुरू करायचा, त्याचं लँड ॲक्विजिशनचं काम सुरू करण्याची सूचना दिलेली आहे. त्यामुळे पूर्णपणे वडाळा, गायमुख, गायमुख ते दहिसर, दहिसर ते अंधेरी, अंधेरीवरून मग मुंबई, असं पूर्णपणे सर्किट तयार होईल, लूप तयार होईल आणि मुंबई MMRमधला माणसाला या ठिकाणी कुठूनही कुठं जाता येईल. हे जे आता मेट्रोचं ट्रायल रन घेतलं दहिसर ते काशीगाव आणि अंधेरी, मेट्रो 9, ही मेट्रो 9 जी आहे ती अनेक मेट्रोला जोडते आहे. मेट्रो 2Aला जोडते, मेट्रो 7, मेट्रो 7A, metro 10 ही आपण आता इथं हे बोलतोय ते, त्याचबरोबर विरारपर्यंत आणि एअरपोर्टला देखील ती कनेक्ट करते. त्यामुळे पूर्ण MMR जे आहे या मेट्रोमुळे नेटवर्कमुळे कनेक्ट होणार आहे. एंड टू एंड कनेक्टिव्हिटी मिळेल, लास्ट माईल कनेक्टिव्हिटी मिळेल. त्यामुळे खऱ्या अर्थाने पब्लिक ट्रान्सपोर्ट जेव्हा चांगला मिळतो त्यावेळेस स्वतःची वाहनं लोकं आणत नाहीत. त्यामुळे लाखो वाहनं रस्त्यावरून डिकंजेस्ट होतील, लाखो वाहनं रस्त्यावर येणार नाहीत, वेळ लोकांचा वाचेल, प्रदूषण कमी होईल. आणि म्हणून या ठिकाणी हे देखील आता आपण मेट्रो बघतोय. आमचा प्रयत्न आहे की या वर्षाअखेरीस इथला देखील ट्रायल रन झाला पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आमचा आहे. आणि म्हणून एक मेट्रोचं जे काही नेटवर्क आहे, नेटवर्क आपण पूर्ण MMRमध्ये 337 किलोमीटरचं करतो आहे. आणि ज्यावेळेस इथं देखील मेट्रो ठाण्यामध्ये फिजिबल नाही आहे, मेट्रोला तेवढी रायडरशिप नाही आहे, अशा प्रकारचा मुद्दा निघाला होता, तेव्हा मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब होते. परंतु तेव्हा प्रताप सरनाईक, मी, सगळे लोकांनी जो काही आग्रह धरला आणि मग या मेट्रोला मान्यता मिळाली. आणि मग देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्याला चालना मिळाली आणि त्यानंतर मी मुख्यमंत्री झालो त्या आणखी जोरात चालना मिळाली. आता आमची टीम आहे, त्यामुळे आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली हे सगळं जे काही मेट्रोचं MMRचं नेटवर्क आहे, अगदी यामध्ये रायगड आपण टच करतोय, यामध्ये ठाणे जिल्हा टच करतोय, या ठिकाणी पालघर म्हणजे विरारपर्यंत आपण टच करतोय. त्यामुळे नवीन होतं, मग ते रस्त्याचं असू द्या, फ्लायओव्हरचं असू द्या, किंबहुना मेट्रोचं असू द्या, जिथं नेटवर्क मजबूत तिथल्या भागाचं पोटेन्शियल वाढतं. तिथल्या या घरांच्या किमती ज्या आहेत, घरांच्या म्हणजे त्याही लोकां वाढतील, म्हणजे व्हॅल्यू ॲडिशन होईल ना, व्हॅल्यू ॲडिशन होईल. आणि त्यामुळे इकोसिस्टीम जी आहे, एक इकॉनॉमीला बूस्ट मिळेल, अर्थकारणाला बूस्ट मिळेल. त्यामुळे मला वाटतं हा फायद्याचा प्रकल्प आहे. आज यहाँ पर ये भाईंदर पाड़े में ये फ्लाईओवर का उद्घाटन हुआ है. ये भाईंदर पाड़ा फ्लाईओवर, इसके ऊपर मेट्रो भी है. ये MMR में ये पहला प्रकल्प है जो डबल डेकर है. नीचे भी रोड से जाएंगे, ऊपर भी रोड से जाएंगे और ऊपर मेट्रो से जाएंगे. ये 3 लेयर ये प्रोजेक्ट है. इससे लोगों को काफ़ी फ़ायदा हो जाएगा और लोगों को राहत मिलेगी. मैं यहाँ के विधायक और परिवहन के मंत्री प्रताप सरनाईक इनको धन्यवाद देता हूँ, अभिनंदन करता हूँ. MMRDA का भी अभिनंदन.